नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता मी घेतलेला इथं ब्लाऊज पीसला हात जे शिवणार आहे ते पफ स्टाईल शिवणार आहे, फुगाबाही. ते कसे शिवायचे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथं बघू शकता मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि जेवढा बाहीचा भाग मला घ्यायचा होता कटिंग तो करून घेतलेला आहे. म्हणजे तुम्हाला जेवढी बाही पाहिजे नॉर्मल बाही तेवढी तुम्ही कट करून घ्यायची अगोदर. त्यानंतर या बाहीचा पाठीमागचा आणि पुढचा भाग तुम्ही चेक करून घ्यायचा. आता हा पुढचा भाग आहे अशा प्रकारे, म्हणजे हा मी घेतलेला अस्तरचा भाग आहे. म्हणजे मी इथं अस्तरवरती बाही पुढे आणि पाठीमागे अशी खून करून ठेवली आहे, म्हणजे शिवतेवेळी आपल्याला इझी होतं. आता इथं मी अस्तर अगोदर कट करून घेतला आणि हा कपडा घेतला आहे तो ब्लाऊज पीसचा कपडा घेतला आहे. आणि इथं मी फक्त एक बाही कट करून घेत आहे, डबल कपडा घेतला नाही, म्हणजे एक बाही तुम्हाला कट करून दाखवत आहे. जो ब्लाऊज पीसचा कपडा घेतला आहे तो जास्त मोठ्या प्रमाणात घ्यायचा आणि डबल फोल्ड करून ठेवायचा आणि अस्तरचा भाग आहे तो अशा प्रकारे डबल फोल्ड करून त्याच्यावरती ठेवायचा, एका साईडने ठेवायचा, सेंटरमध्ये ठेवायचा नाही. आणि इथं बघू शकता तुम्ही जो ओपन भाग आहे तो साईडला करून ठेवायचा आणि बंद भाग आहे तो तिकडून आपण प्लेट्स घालून घेणार आहेत. आता इथंच बघू शकता तुम्ही साडेचार इंच काहीतरी जास्त कपडा आपण एका साईडला शिल्लक ठेवला आहे. म्हणजे आपल्या अस्तरचं जर नॉर्मल बाही कटिंग झालं आणि एक्स्ट्रा जो कपडा घेतला आहे त्या कपड्यामध्ये आपण प्लेट्स घालून घेणार आहोत. जर तुम्हाला जास्त प्लेट्स घालायचं असेल तर तुम्ही जास्त मेजरमेंट घेऊ शकता, पाच सहा इंच तुम्ही वाढवून घेऊ शकता. इथं मी साडेचार इंच घेतलेला आहे. आता या भागामध्येच जो आपण चॉकनं ड्रॉ करून घेतला आहे या भागामध्ये प्लेट्स घालून घ्यायच्या. आता इथं बघू शकता तुम्ही मी मेजरमेंट अशा प्रकारे आखून घ्यायला, म्हणजे ह्या भागामध्ये आपल्याला प्लेट्स घालून घ्यायला पाहिजे. म्हणजे जवळपास हा नऊ इंचाचा अंतर तयार झालेला आहे सेंटरमधला. या नऊ इंचमध्ये पूर्ण प्लेट्स घालून घ्यायच्या ह्या अशा. आता इथं मी शिलाई मशीनवरती दाखवते कशा प्रकारे प्लेट्स घालायच्या त्या. इथे अगोदर तुम्ही चॉकनं व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचं, म्हणजे तेवढ्याच भागामध्ये प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत. आणि एका भागाला तुम्ही कशा प्लेट्स घालतात सेम दुसऱ्या भागाला सुद्धा तशाच, म्हणजे एका हाताला कसे प्लेट्स घातलेत, कुठल्या साईडला अशा प्लेट्स धरल्यात त्या बाजूलाच सेम दुसऱ्या हाताला सुद्धा करून घ्यायचं. म्हणजे शिवल्यानंतर आणि घातल्यानंतर ब्लाऊज हा व्यवस्थित दिसला पाहिजे त्यासाठी. आता इथं मी शिवते वेळीच बघू शकता तुम्ही समोरच्या बाजूला अशा प्रकारे प्लेट्स घालून घेत आहे फोल्ड करून. मग दुसरा भागसुद्धा त्याच प्रकारे घ्यायचं, म्हणजे दुसऱ्या हाताचा भाग सांगायला मी.
प्लेट्स ह्या एका साईडला परतल्यानंतर दुसऱ्या हाताचा जो शिवतेवेळी तुम्ही सुद्धा तशाच प्लेट्स त्याला सुद्धा आल्या पाहिजेत. आता इथं एका साईडला मी प्लेट्स घालून घेतल्या. आता त्या साईडला बघू शकता हा असा प्लेट्स घालून घ्यायच्या त्याच्या पण, म्हणजे तुम्ही दोन हात तयार करत असताना प्लेट्सच्या व्यवस्थित बघून घ्यायच्या. एका हाताला कशा प्रकारे आपण घातल्या आहेत त्याच प्रकारे दुसऱ्या हाताला सुद्धा यायला पाहिजे. आता इथं जो आपण नऊ इंचचा सेंटरमध्ये जागा ठेवला होता त्या भागामध्ये अशा प्लेट्स घालून घ्यायच्या. आता इथं महत्त्वाची एक टिप्स आहे बघा, म्हणजे आता इथं दोन्ही साईडला सिलाई मारून घेतल्या आहेत, अशा प्लेट्स तयार झाल्या आहेत. फुगाबाही शिवताना ही महत्त्वाची टिप्स तुम्ही वापरा. आता इथे सेंटरमध्ये एक शिलाई मारून घ्यायची, पाच नंबरवरती शिलाई, मोठी शिलाई, कारण ही नंतर सोडायची शिलाई. आता ही काय मारून घ्यायची, अस्तर जोडतेवेळी किंवा हा फुगाबाही ब्लाऊजला शिवतेवेळी थोड्या प्लेट्स इकडं तिकडं होऊ शकतात, त्यामुळे या फुगाबाईला छान व्यवस्थित बसावं म्हणून एक सेंटरमध्ये तुम्ही अशी शिलाई एक किंवा दोन शिलाई मारून ठेवला तरी चालेल, पण शिलाई ही मोठी ठेवायची, नंतर सोडायला होतंय म्हणून. आता अस्तरचा भाग इथं घेतला आहे, पुढचा आणि पाठीमागचा भाग चेक करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावरती अस्तर जोडून घ्यायचं. म्हणजे इथं मी आतल्या बाजूनच अस्तर जोडून घेत आहे, अजिबात परतत वगैरे नाही हा, कारण माझ्याकडे एक्स्ट्रा सुद्धा कपडा नाही आहे असं जोडायला परतून वगैरे, त्यामुळे मी एक्स्ट्रा कपडा माझ्याकडे नाही आहे म्हणून काय केलं आहे बघा, इथं मी लेस जोडून घेणार आहे. जो साईडचा भाग आहे तो जो साईडचा भाग म्हणजे दोरा वगैरे सुटत नाही असाच बघून मी साईडला भाग जोडून घेतला आहे. म्हणजे साडीचा म्हणजे ब्लाऊजचा साईडचा भाग असतो की त्याला दोरा वगैरे सुटत नाही तो, आणि त्याच्यावरती लेस जोडून घेतली आहे, म्हणजे दिसायला सुद्धा छान दिसेल आणि आपला कपडा सुद्धा कमी पडलाय, इथं प्रॉब्लेम येणार नाही यासाठी. आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा कपडा घेऊन खालच्या साईडला जोडून घेऊ शकता डबल फोल्ड करून. आता यानंतर अस्तरचा भाग व्यवस्थित जोडून घ्यायचं आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. आता इथं एक बाही तयार आहे, मी याच प्रकारे दुसरी बाहीसुद्धा तयार करून घेतली आहे. म्हणजे फुगाबाही तुम्ही कशा प्रकारे शिवू शकता हे मी दाखवले आहे. आता फुगाबाही जोडायची सुद्धा एक महत्त्वाची टिप सांगते तुम्हाला. म्हणजे आपण प्लेट्स घालून घेतल्या त्या आपल्या फुगाबाईच्या सेंटरमध्येच यायला पाहिजे अशा पद्धतीने. आता इथं फुगाबाई तयार आहे, बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे. आता ही ब्लाऊजला सुद्धा तुम्ही कशा पद्धतीने जोडू शकता ते बघा. आता याचा जे आपण फुगाबाई तयार करून घेतला याचा सेंटर पॉइंट काढून घ्यायचा.
बघू शकता हा समोरचा भाग आणि हा सेंटर पॉईंट. समोरचा आणि पाठीमागचा भाग चेक करून जोडायचं, फुगाबाही व्यवस्थित होते. आता इथं मी एकदा खाली ठेवून दाखवते तुम्हाला समजण्यासाठी. आता इथं कसं जोडायचं बघा. हा ब्लाऊज मी शिवून घेतलेला आहे. आता जो आपण शोल्डरचा सेंटरचा भाग आहे आणि फुगाबाहीचा सेंटरचा भाग हा असा सेम यायला पाहिजे बघा. इथं परत मी एकदा सांगायला तुम्हाला पुढचा भाग पाठीमागचा भाग, हेच महत्त्व आहे जोडते वेळी, कारण या बाहीमध्ये समजून येत नाही त्यासाठी. आता इथे सेंटरचा भाग काढून घेतला आहे. आता आपण ब्लाऊजला शोल्डर इथं जोडले आहे तर त्या भागावरती ह्या बाहीचा सेंटरचा भाग ठेवून घ्यायचा आणि सेंटरमधूनच शिलाई मारून घ्यायची. अगोदर एक साईडनं अशा प्रकारे शिलाई मारून कंप्लीट करायची, दुसऱ्या साईडला शिलाई मारून घ्यायची. अशा पद्धतीने जर जोडला तर तुम्ही जर आपण फुगाबाहीसाठी प्लेट्स घालून घेतल्या आहेत त्या शोल्डरच्या व्यवस्थित सेंटरमध्येच येतात, त्यामुळे बाहीसुद्धा दिसायला छान दिसते. आता मी इथं दुसऱ्या बाजूला सुद्धा तुम्हाला दाखवते बघा कशा पद्धतीने तुम्ही बाही जोडू शकता. म्हणजे फुगाबाही शिवल्यानंतर जोडायला सुद्धा यायला पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, एका साईडनं आपण बाही जोडत असतो, मग त्या प्लेट्स येतात त्या एका साईडलाच होतात, त्यामुळे दिसायला सुद्धा छान दिसत नाही. त्यामुळे जोडायची सुद्धा ही महत्त्वाची टिप्स आहे बघा. आता इथं मी पूर्ण बाही जोडून घेतलेला आहे, ब्लाऊज पूर्ण तयार करून घेतला आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दिसत आहे आणि लेस सुद्धा अशा प्रकारे लावून घेत आहे. लेसच्या थोडं खालच्या साईडला सुद्धा प्लेट सुद्धा दिसत आहेत, बघू शकता. म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारे फुगाबाही शिवू शकता. आता या ब्लाऊजचा मी कटिंगचा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की बघा. या व्हिडिओ खाली मी लिंक शेअर करेन. ते बघू शकता फुगाबाही व्यवस्थित तयार झालेला आहे, प्लेट्स ह्या व्यवस्थित शोल्डरवरतीच आल्या आहेत. आणि मैत्रिणींनो, मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला फुगाबाही कशा शिवायच्या ते सांगितले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आजचा फुगाबाहीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि अगदी सोप्या पद्धतीने सांगितल्यामुळे तुम्हाला समजलंही असेल. आणि दिसायला सुद्धा तुम्ही कशा झालेत फुगाबाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ माझा पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.